इराणमधील आंदोलन अजूनही सुरूच आहे. गेले 20 ते 25 दिवस तिथं असंतोष खदखदतोय, लाव्हा रसासारखा बाहेर पडतोय. सध्या त्याची धग कमी झाली आहे. अमेरिकन अध्यक्ष Donald Trump यांनी तर हल्ल्याचा इशाराही दिला होता, मात्र अचानक त्यांनी कतारमधील त्यांच्या एअरबेसवरील हालचाल थांबवली. त्यामुळे सध्या तरी इराणवर हल्ला होणार नाही असं दिसतंय. मात्र ट्रम्प यांनी माघार घेतली की का केवळ एक पाऊल मागे येऊन त्यांनी पुढच्या उडीची तयारी सुरू केली आहे? इराणची सध्या रणनीती काय आहे? इराणमधील आंदोलन शमलंय की ते पुन्हा पेटणार आहे? पाहूया एक रिपोर्ट. इराणवर हल्ला करता करता अचानक अमेरिकेनं एक पाऊल मागे घेतलंय. सध्या तरी अमेरिका कोणताही हल्ला करणार नाही असं दिसतंय. खरं तर अगदी 12 जानेवारीपर्यंत कतारमधील अमेरिकन लष्करी तळ अल उदेद एअरबेसवर अचानक अमेरिकन सैन्याची, लढाऊ विमानांची जोरदार हालचाल सुरू झाली होती. कारण इराणमध्ये आंदोलन चांगलंच पेटलं होतं. इराणनं काही आंदोलकांना फाशी देण्याचीही तयारी चालवली. इतकंच नाही तर थेट अमेरिकेच्या मध्य पूर्वेतल्या तळांवर हल्ला करण्याची धमकीही इराणनं दिली. त्यामुळे आता अमेरिका कोणत्याही क्षणी इराणवर हल्ला करणार आणि जून 2025 मधल्या युद्धाचा पुढचा अंक पाहायला मिळणार असं अनेकांना वाटलं. मात्र त्याचवेळी अरब देश एकत्र आले आणि त्यांनी अमेरिकेला थांबवलं. सौदी, ओमान आणि कतारनं अमेरिकेला थांबण्याची गळ घातली. तेहरानशी बोलण्याची, त्यांना समजावण्याची तयारी दाखवली. त्यातच इराणच्या धमकीमुळेही अमेरिकेनं अल उदेदवरील त्यांची हालचाल तूर्तास थांबवली. तिथून त्यांच्या सैन्यालाही माघारी बोलावण्यात आलं. त्यामुळे सध्या तरी अमेरिका इराण युद्ध टळलंय.
म्हणजे आजही ट्रम्प म्हणतायत की आम्ही इराणच्या नागरिकांसोबत आहोत, पण असं जरी ट्रम्प म्हणत असले तरी प्रत्यक्षात मात्र परिस्थिती वेगळी आहे. आणि ही परिस्थिती याचं कारण म्हणजे अरब राष्ट्र. अमेरिकेला जर इराणवर हल्ला करायचा असेल तर अमेरिकेला आखाती राष्ट्रांची नितांत आवश्यकता आहे. अमेरिकेचे कतर असेल, सौदी अरेबिया असेल, बहारीन असेल, UAE असेल, यासारख्या अनेक आखाती राष्ट्रांमध्ये अमेरिकेचे तळ आहेत आणि या तळांचा वापर करूनच अमेरिकेला इराणवर हल्ला करता येईल. पण आखाती राष्ट्रांना नेमकी हीच बाब नको. यात 2-3 घटक आहेत. यातला पहिला घटक असा की आखाती राष्ट्रांना असं वाटतंय अमेरिकेने समजा इस्रायलच्या मदतीने इराणवर हल्ला केला तर इस्रायलला या भागात किंवा या रिजनमध्ये, या प्रदेशात कुठेतरी एक अप्पर हँड मिळतोय किंवा इस्रायलची भूमिका ही दादाची भूमिका या प्रदेशात होऊ शकते.
त्यामुळे सध्या पश्चिम आशियात युद्धाचा धोका टळला असला तरी इराणमधलं आंदोलन काही पूर्णपणे शमलेलं नाही. तिथं अजूनही काही ठिकाणी निदर्शनं सुरूच आहेत. त्यामुळेच इराणमध्ये आजवरचा सर्वात मोठा इंटरनेट ब्लॅकआउट सुरू आहे. 28 डिसेंबरपासून तिथं निदर्शनं सुरू झाली तर 8 जानेवारीपासून इंटरनेट आणि फोन सेवा बंद करण्यात आली आहे. हा डिजिटल ब्लॅकआउट आता तेहरान, इस्फहान, शिराज, केरमानशाह आणि इतर अनेक शहरांमध्ये पसरलाय. कनेक्टिव्हिटी सामान्य पातळीवरून केवळ 1% किंवा त्याहूनही कमी झाली आहे. त्यामुळे 9 कोटीहून अधिक इराणी लोक जगापासून अक्षरशः तुटलेत. तर इराण सरकारनं 10,000हून अधिक आंदोलकांना ताब्यात घेऊन त्यांना फाशी द्यायला सुरुवात केली आहे. तर अमेरिकेनंच केलेल्या एका दाव्यानुसार इराण 800 आंदोलकांना फाशी देणार होतं, मात्र अध्यक्ष ट्रम्प यांच्या दबावामुळे त्यांनी हे पाऊल उचललेलं नाही. दुसरीकडे अमेरिकेनं जरी हल्ल्याचा विचार बदललेला असला तरी आंतरराष्ट्रीय संघटनांच्या माध्यमातून इराणवर दबाव वाढवला जातोय.
संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या आपत्कालीन बैठकीत अमेरिकेनं गुरुवारी इराणला कडक संदेश दिलाय. अमेरिकेचे राजदूत माईक वॉल्ट्झ यांनी इराणला दडपशाही थांबवण्याचा इशारा दिलाय.
On its own citizens, its own people,
Donald Trump यांनी स्पष्ट केलंय की इराणमधील निदर्शनांवर होत असलेल्या क्रूर दमनकारी कारवाईला थांबवण्यासाठी सर्व पर्याय खुले आहेत.
has repercussions for international peace and security.
इराणच्या लोकांच्या शौर्याचं कौतुक आहे.
You're going to hear today that it doesn't, that it's an internal matter.
इराणच्या लोकांनी इतिहासात कधीही इतक्या जोरदारपणे स्वातंत्र्याची मागणी केली नव्हती.
Absolutely wrong and false.
Trump हे कृती करणारे व्यक्ती आहेत, केवळ लांब लांब बोलणारे नाहीत.
This demands this council's attention.
इराणच्या नेतृत्वाला हे माहिती असावं की America हा नरसंहार थांबवण्यासाठी कोणतंही पाऊल उचलू शकते.
The people of Iran are demanding their freedom.
तर 15 सदस्यीय सुरक्षा परिषदेच्या या बैठकीत इराणच्या उपराजदूतांनी अमेरिकेला प्रत्युत्तर दिलं.
Heavy and grieving heart to the brave people of my country and to the families of many victims.
आमच्या देशाला संघर्ष नकोय. आंदोलन वाढावं ही इराणची इच्छा नाहीये, परंतु जर अमेरिकेकडून कोणतीही आक्रमक कृती केली गेली तर इराण त्याला निर्णायक, योग्य आणि UN चार्टरच्या कलम 51 नुसार कायदेशीर प्रत्युत्तर देईल.
In recent weeks, Iran has lost numerous innocent civilians and devoted numbers members of its security and law enforcement forces.
दरम्यान याच परिषदेत एका इराणी निर्वासित महिलेनं सर्व देशांसमोरच इराणमध्ये होत असलेल्या अत्याचारांचा पाढा वाचला. तिच्यावर झालेल्या अन्यायाची कथाही सांगितली.
Address the representative of the Islamic Republic directly.
मी आता Islamic रिपब्लिकच्या प्रतिनिधींना थेट सुनावतीये.
You have tried to kill me 3 times.
तुम्ही मला मारण्याचा 3 वेळा प्रयत्न केला. मी माझ्या डोळ्यांनी माझ्या हल्लेखोराला पाहिलंय, तेही अमेरिकेतील ब्रुकलिनमधल्या माझ्या राहत्या घराच्या अंगणात त्यानं माझ्यावर बंदूक रोखल्याचं मी पाहिलंय.
I have seen my would-be assassin with my own eyes in front of my garden, in my home in Brooklyn, in United States of America, in the courthouse.
त्या हल्लेखोरानं माझ्यासमोर कबुली दिली की तुमच्या revolutionary गार्ड्सनं त्याला माझी हत्या करण्यासाठी पाठवलं होतं.
I have seen my would-be assassin confessing that they have been hired by the Revolutionary Guards to end my life.
माझा गुन्हा काय होता? तर मी केवळ तुम्ही मारत असलेल्या निष्पाप जनतेसाठी आवाज उठवत होते. तुमचे नेते अली खामनेई यांनी माझ्या हत्येचे आदेश दिले.
My crime? Simply echoing the voice of innocent people that you killed them.
तर इराणचे निर्वासित युवराज रझा शाह पेहलवी यांनीही आंदोलन सुरू झाल्यापासूनच इराणला सर्व देशांनी मदत करावी, इस्लामिक राजवटीपासून मुक्त करावं असं आवाहन केलं. 2च दिवसांपूर्वी त्यांनी हे आवाहन पुन्हा केलंय.
Yoke of the Islamic Republic, Iran is identified in your minds with terrorism, extremism, and poverty.
Islamic रिपब्लिकच्या राजवटीखालील इराण म्हणजे तुम्हाला दहशतवाद, कट्टरतावाद आणि गरिबीचंच प्रतीक वाटतोय. मात्र हा खरा इराण नाही.
The real Iran is a different Iran, a beautiful, peace-loving, and flourishing Iran.
तो फार वेगळा आहे. तो शांत आहे, शांतताप्रिय आहे आणि फुलू शकेल असा आहे. तेव्हा मुक्त Iran कसा असेल याचं चित्र मला साऱ्या जगाला दाखवायचं आहे.
So let me be clear about how a free Iran will act towards its neighbors and the world after the fall of this regime.
Iran हा सुरक्षित असेल, तो अण्वस्त्रधारी धोका नसेल. दहशतवाद्यांना दिलेला पाठिंबा त्वरित थांबवला जाईल. इराणमधील दहशतवाद थांबेल, ड्रग्ज तस्करी थांबेल, कट्टरतावाद थांबेल.
In security and foreign policy, Iran's nuclear military
तर अमेरिकेकडून जरी अद्याप लष्करी हालचाल थांबवलेली दिसत असली तरी अमेरिका इराणवर कारवाई करणारच नाही असंही नाही, कारण अलीकडेच अमेरिकेनं व्हेनेझुएलावर कारवाई करताना ड्रग्ज विरोधी कारवाईचा देखावा निर्माण केला होता. त्यासाठी कॅरेबियन समुद्रात हालचाली वाढवल्या होत्या आणि अचानक काही कळायच्या आत व्हेनेझुएलात घुसून व्हेनेझुएलाच्या अध्यक्षांना बंदिस्तही केलं होतं. त्यामुळेच सध्या जरी युद्धाचा धोका टळलेला असला तरी तो पूर्णपणे थांबलाय असं नाही. Bureau report, NDTV Marathi.